शिवसेनेच्या शिवालय या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी राज्य सरकार आणि अदानींवर सडकून टीका केली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात येत्या सोळा डिसेंबरला अदानींच्या कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. अदानींच्या प्रकरणात आक्रमक असलेल्या काँग्रेससोबत उद्धव ठाकरे देखील आता एकत्र आल्याचं चित्र आहे. उद्धव ठाकरे अदानींच्या विरोधात भूमिका का घेत आहेत, त्यांच्या मागे नेमकं राजकारण काय आहे, हेच आपण समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत अदानींवर तोफ डागली. धारावीचा विकास करताना तेथील रहिवाशांना तिथेच घरं द्यावी अशी मागणी त्यांनी केली. त्याचबरोबर अदानींना देण्यात येणाऱ्या टी डी आरचा सरकारने हिशोब द्यावा असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर मुंबई तुम्ही एकाच्या घशात घालायला निघाला आहात असा आरोप देखील त्यांनी सरकारवर केला. अदानींच्या कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चात सर्व मुंबईकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील उद्धव ठाकरेंनी केलंय. धारावीचा पुनर्विकास करण्याचं काम सरकारकडून अदानींना देण्यात आलंय. या बदल्यात सरकार मुंबईत इतर ठिकाणी अदानींना टी डी आर देखील देणार आहे. अदानींना देण्यात येणारा टी डी आर हा महाघोटाळा आहे असा आरोप सातत्याने काँग्रेसच्या धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड करतायत. हा टी डी आर देणं म्हणजे मुंबईतील रिअल इस्टेटचा मोठा भाग हा अदानींना देणं आहे असा आरोप वर्षा गायकवाड यांनी केलेला आहे. सव्वीस नोव्हेंबरला वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात मोर्चा देखील काढण्यात आला होता. त्यापूर्वी वर्षा गायकवाड यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी उद्धव ठाकरेंचे धारावीच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. आता उद्धव ठाकरेंनी देखील धारावीच्या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. उद्धव ठाकरे अदानीच्या प्रकरणात काँग्रेससोबत नेमके का आहेत हे समजावून घेणं महत्त्वाचं आहे. धारावी जगातील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. जवळजवळ पावणे तीन किलोमीटरचा परिसरात धारावी पसरलेली आहे. या धारावी परिसरात तब्बल दहा लाख लोक राहत असल्याचं अनेक रिपोर्ट्समधनं समोर आलंय. धारावी हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळामध्ये काँग्रेसचे एकनाथ गायकवाड हे इथले आमदार होते. गायकवाड यांच्यानंतर त्यांच्या कन्या वर्षा गायकवाड या इथले आमदार आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात देखील एकनाथ गायकवाडच धारावीचे आमदार राहिले आहेत. धारावी हा विधानसभा मतदारसंघ दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात येतो. वर्षा गायकवाड धारावीच्या आमदार झाल्यानंतर एकनाथ गायकवाड हे दक्षिण मध्य मुंबईचे खासदार झाले होते. दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचे राहुल शेवाळे मोदी लाटेमध्ये इथे खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला देखील शेवाळेंना हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यात यश आलंय. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शेवाळे हे शिंदेंसोबत गेलेत, त्यामुळे ठाकरेंसाठी ही जागा आता रिकामी झाली आहे. त्यातच मुंबईच्या मध्यात असणारा हा महत्त्वाचा मतदारसंघ ठाकरेंना हातचा जाऊ द्यायचा नाहीये. धारावीचा मतदार मोठा आहे, त्यामुळे धारावीचा प्रश्न हाती घेऊन एक प्रकारे उद्धव ठाकरेंची लोकसभेची तयारी सुरू झाली आहे. शेवाळ्यांच्या विरोधात कोणाला उतरवायचं याबाबतची चाचपणी देखील उद्धव ठाकरेंनी सुरू केली आहे. त्यातच अदानींना देण्यात येणारा टी डी आर अदानी मुंबईमध्ये कुठल्याही भागात वापरू शकणार आहेत, त्यामुळे त्यांना त्याचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे.
आता टी डी आर म्हणजे नेमकं काय हे देखील समजावून घेऊयात. टी डी आर म्हणजे transfer of development rights. T D R हा महापालिकेकडून विकासकाला दिला जातो. टी डी आरच्या माध्यमातून विकासकाला जास्तीचं बांधकाम करता येतं. त्याचबरोबर हा टी डी आर एखाद्या दुसऱ्या विकासकाला देखील विकता येतो. आता असा टी डी आर हा धारावीच्या पुनर्विकासाच्या बदल्यात अदानींना मिळणार आहे. त्यामुळे या टी डी आरचा सरकारने हिशोब द्यावा अशी मागणी आता ठाकरे करतायत. त्यामुळे ठाकरे काँग्रेससोबत अदानींच्या प्रकरणात उतरल्याचं चित्र आहे. आता सोळा तारखेच्या मोर्चात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला ठाकरेंच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.